सुप्रसिद्ध surgeon doctor Ganesh Patil, M B B S M S, दर रविवारी सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत उमदी येथील मैत्री हॉस्पिटलमध्ये सेवा देणार आहे. प्रमुख सेवा: मूत्राशयाचे विकार, हर्निया, अपेंडिक्स, मुळव्याध, किडनी स्टोन, पित्ताशयाचे पिशवी काढण्याची प्रक्रिया, आतड्यांचे विकार, स्तनाच्या गाठी काढणे, शरीरावरील गाठी काढणे, मधुमेहामुळे जीर्ण जखमांवर उपचार. मैत्री हॉस्पिटल, उमदी. मोबाईल नंबर एक्क्याण्णव अठ्ठावन्न बारा चौसष्ट बहात्तर. तरी उमदीकरांनी या सेवेचा लाभ घ्यावा. नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय T V six Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील उमदी महाविद्यालयात नेट सेट परीक्षा कार्यशाळा संपन्न. कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, उमदी येथे दिनांक आठ जानेवारी रोजी सेट नेट परीक्षा मार्गदर्शन कार्यशाळा उत्साहात व यशस्वीरित्या संपन्न झाली. कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव मान्य श्री एस के होर्तीकर हे होते. कार्यक्रमास महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय प्राचार्य डॉक्टर एस सी आडवीतोट यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या कार्यशाळेत डॉ डॉक्टर कवटगिरी मठ धनय्या, डॉक्टर माकणे विठ्ठल व कुमारी जुवेरिया शेख यांनी नेट सेट परीक्षेची तयारी, अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिकेचे स्वरूप, अभ्यास नियोजन तसेच परीक्षेत यशस्वी होण्यासाठी आवश्यक रणनीती यावर सखोल मार्गदर्शन केले. या कार्यशाळेत उमदी परिसरासह संपूर्ण महाराष्ट्रातील नेटसेट परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. उपस्थित शिक्षक व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्रे देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी महाविद्यालयातील प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहा सहाय्यक प्राध्यापक मोरे मॅडम. पहिल्या सत्राचे आभार सहाय्यक प्राध्यापक माळी, द्वितीय सत्राचे आभार सहाय्यक प्राध्यापक भारजकर, तर तिसऱ्या सत्राचे आभार सहाय्यक प्राध्यापक तांबळे यांनी केले. कार्यक्रमाची सांगता सहाय्यक प्राध्यापक माळी सर यांनी केली.